ही का पंकज दादांचीच पोरगी हो, भाची आहे का? अरे नाही रे बाप, मग मी नाही बोलावते बिनले. ती माले का दगडे मारी फेके ना तडेंग लागीस. हो म्हणा बाप, आता तेसनी गोंगडी गुतेल, आता मनी गोंगडी गुतेल, ती बिन मारी का पडे ना मला लागीस. मी जर तिला काही बोली उठो तर लोके लगेच म्हणतील, बोलाव रे येले, येलेच बोलाव तुमचं, बोला येले. देख तो तुनीच बाचीनं सहीन करेने. नाही रे भाऊ, मी काहीच बोलू जा जा. अहो हे लहान पोरं ना लई खतरनाक असतात. आता पंकज दादा, ही तुमची भाची आहे, मला नऊ पुतणी आहे का? माया बहिणी, मला नऊ बहिणी आहेत पंकज दादा. 10-12 दिवसापूर्वी एका बहिणीचा पोरगं घरी आणलं मी, मी कीर्तनाला गेलो होतो. हे लहान पोरं कोणतीही सभा बरखास्त करू शकतात. जसं राक्षसांचं मत असतं, द्वैत्यांचं मत असतं, नालायकांचं मत असतं, ते काही चांगलं काम होऊ देत. पण हे लहान वय आहे. मी जेव्हा माझ्या बहिणीच्या घरी गेलो, बहिणीला बोललो, म्हटलं पाणी दे ग बाई. पण बहीण काय म्हणे, आता या सुट्ट्यात ना माझ्या पोऱ्याला 2-4 रोज घेऊन जाय म्हणे. मन तोंड म्हणे साधा पण मग बोलाय गे नको बहीण म्हणतो, पोऱ्या तरी उपगाडी. त्या पोरानं काय केलं, घरचं किराणा दुकान होतं बाबा त्याचं, त्यांनी येईल ना पॅकेट लिहिलं मातनी मा टाक दिना. आता ते व्हील ना पॅकेट जर मातनी मा टाकाय गे तर ते असं फुगी जास जसं काही कपाशीवरल्या केशेसनी आया, आणि त्या चकल्या अशा वर येतीस जसं काही डायरेक्ट माणूस पाणी मा फुगीसन मरीसन येत नाही का, तसा तरंग. आता त्या बहिणीनं मला पाणी दिलं, त्या चकल्या अशा फुगेल. ती बहिणी बी गल्लास भरी दका नाही, मी बी नाही दका. मी पाहिलं म्हणतो, हो, आवय, या देख काय तुम्ही मातनी माहितली घाण. ती बहीण वय का म्हणे, तू याला नाही म्हण राहता ना. त्यानं म्हणे ते की काय कर म्हणतो, का बहीण अहो आडी इथला उपाध्या करा ना, मन करतं शिलगाई टाक्या हो. आमना करता कपाशी भरेली, आम्ही पटा घर जावा बाहेर ना राहा, आणि देवा आकाडी लई तरी नाही म्हणे, अहो बाहेर गाव गया का एकदम चांगला रास म्हणे. मी घेऊन आलो. आता अशीच आमची सर्व भजनी मंडळ आहे. आता गलीमध्ये वास्तुशांतीचा कार्यक्रम होता, सर्व मंडळी जेवण खावण करून आपला आपली मंडळी आपला आपला पाहिजे. युजन थ्रू गल्लासवाला युजन थ्रू गल्लासवालाच पण जातं, सज्जन माणसे सज्जन पाहिजे, क्लबवाला क्लबवाला पण जातं. 30 रुपयांनी कोथमीर कोथमीर मारणारा संध्याकाळ त्याच ना त्याच ना गावना बाहेर निघतं. आता या 30-30 रुपयेवाला बी खतरनाक राहतो बाबा. आमचेही जोडीदार आहेत असे कोथमीर कोथमीर मारणार, आमनी गाडीला आडावी जातच ते डायरेक्ट. आणि आडावनात का डायरेक्ट सांगतात ते, महाराज 30 रुपया दे रे, हो 30 रुपया दे. आता ते 30 रुपया काही नारायला आले बुक्काला मागतस का? कशाला मागतो तीन बरं त्या? हा, कोथमिरी माराले. अहो अरे मित्राजवळ काही कीर्तनकार वगैरे काही चालत नाही, बट असं फेटा गुंडाई गांडाई ठीक देना पडस तेच ना बा. अहो त्या आणि अगो ते 30 रुपयाने पीस आणि आपलेच गाया बी देत. आपला ते 30 रुपयाने पिते नाही, आपले सांगते त्या फेटा बांधी लेवो, चाडा मारी लेवो. असं वाटत दोन चार हिरेस ना तलवारी ठेव बाबला डायरेक्ट आणि पोट मग घाल देऊ. आता हे जे लहान पोर आहे ते खतरनाक आहे. मी त्या भाच्याला घरी घेऊन आलो मनोज भाऊ, आणि ते सर्व आमची भजनी मंडळ वास्तुशांतीचं जेवण वगैरे झालं, आम्ही घरी आपल्याकडे पाणी प्यायला. आता जसं पाणी प्यायला ना तसं सर्व भजनी मंडळ. आता सज्जन माणसे पाणी पिताना वाकडं तोंड करतोच नाही, ज्या इज्जतदार राहतस ना त्या वाकडं तोंड करतच नाही. ज्या उंच कोटीनं शिक्षण करेल राहतस ना त्या असं पाणी पिताना असं करी उठतस, एकदम खानदानी परमज्ञानी. आता ते सर्व भजनी मंडळ पाणी पित आणि असं वाकडं तिकडं तोंड करत. मी म्हणतो आपली भजनी मंडळी कोथमीर कोथमीरवाली बी नाही आणि आपली भजनी मंडळी अशी गले गले पाणी पिणारी बी नाही, हे शुद्ध पाणी पिणारा माणसे. ते सर्व पायी पाय माझी घरची पत्नी पाणी देत देत माझ्याकडे बी आली. मी इस्ता दूर थिंग देखू, आपाने बी तोंड वाकडं कर, नानबनी बी तोंड वाकडं कर, जिबुनी बी तोंड वाकडं कर. माझ्याजवळ पाणी आलं, मी पाणी पाहिलं आणि खरंच पाणी अर्ध पिवे आणि अर्ध लाल दिक राहतं. मी पत्नीला विचारलं, म्हणतो येड अरे काय घरे दारे इज्जती का ना धंदा आहेत, हाय पाणी द्या, पिवे बी दिक राहणार निये बी दिक राहणार, खुशाल नाही म्हणे म्हणतात. तिला संताप आला, तिने सर्वांना गल्ला जमा करत गॅस ओटावर ठेवीनात आणि डायरेक्ट मातनी दवाल निघी. जशी मातनी दवाल निघी तर डायरेक्ट त्याने असं चामडी जुत्त मातनी म्हणून काढलंय नाही ती. मग समज आमले आमना भाषाने 3 रोज जाणं चामडी जुत्त म्हणून आलो चापडून दिनं बुवा. त्यांनी मनात चामडीनं जुत्त 3 रोज जाणं मातनी मग टाकी गेलो होतं बाबा. आणि पटान पटा त्या चामडी जुत्तानं पाणी पिरान सुद्धा आम्ही. पण एक फायदा जाया, कोणले शुगर होईनी नी, कोणले बीपी होईनी नी, असं जेवण करीस आणि गर गर होईना नी. माले शुगर नाही गोया चालू त्यात म्हणे डायरेक्ट शुगर गायब होई. म्हणतं ये ना तेवढी 8-8 15-15 दिन मग जुत्त टाकणं बुडीर. अहो ती बहीण आली, बहीणले म्हणता आई पोरगली जावी म्हणे काम म्हणतो एकदम बेरट खान नाही आई. येणी 3 रोज जाय ना मातनी मग जुत्त टाक दिलं होतं. हो आई एकदम उलगेल खान नाही बहीण आई, आमले एखादा रोज पावडर बी पाच टाकी माती मग काही बी टाक दी. हो एक लक्षात ठेवा, लहान पोरं म्हटली म्हणजे कवरेज क्षेत्राच्या बाहेर आहे.